दगडपारवा येथील क्रीडा संकुलात नमो चषक कबड्डी स्पर्धा सुरू असून या ठिकाणी प्रेक्षकांना बसण्यासाठी बनवलेली गॅलरी अचानक कोसळली. यावेळी गॅलरीवर बसलेल्या प्रेक्षकांपैकी 20 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. barshitakli तालुक्यातील दगडपारवा येथील क्रीडा संकुलात नमो चषक कबड्डी स्पर्धा सुरू आहे. सामन्यादरम्यान प्रेक्षकांना बसण्यासाठी बनवलेली बांबूची गॅलरी रविवार 14 जानेवारी रोजी अचानक कोसळली. यावर शेकडो प्रेक्षक बसले होते. या घटनेमुळे सुमारे 20 प्रेक्षक जखमी झाल्याची माहिती आहे. जय जगदंबा क्रीडा मंडळ दगडपारवा व श्री गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था गांधीनगर अकोला यांच्या वतीने कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले आहे. ही स्पर्धा पाहण्यासाठी जिल्ह्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कबड्डीच्या मैदानाभोवती बांबूपासून 3 गॅलरी बांधण्यात आल्या होत्या. क्रीडाप्रेमी त्यावर बसून खेळाचा आनंद लुटण्यात व्यस्त असताना मैदानाच्या पूर्वेला बांधलेली गॅलरी अचानक कोसळली. त्यामुळे त्यावर बसलेले शेकडो नागरिकही एकमेकांच्या अंगावर पडले. त्यात सुमारे 20 जण जखमी झाले. गॅलरीत क्षमतेपेक्षा जास्त नागरिक बसल्याने बांबू आणि लाकडी खांबांना एवढ्या लोकांचे वजन सांभाळता आले नाही. त्यामुळे सर्व लोक एकामागून एक जमिनीवर पडू लागले. या घटनेमुळे क्रीडा संकुलात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती बार्शी टाकळीसह दगडपारवा येथील नागरिकांना मिळताच घटनास्थळी नागरिकांची गर्दी झाली. जखमींमध्ये केशव जाधव, महेश राठोड, कुकंडा गवई, संतोष पवार, ओंकारेश्वर पांडे, श्रीराम चव्हाण, गणेश जाधव, बाबूराव अंधारे, उल्हास चव्हाण, संजय राठोड, ताराचंद राठोड, ऋषिकेश क्षीरसागर, आकाश शिर्के यांचा समावेश आहे. जखमी प्रकाश जाधव, श्रीकृष्ण चव्हाण, गजानन ठोंबरे, अजब जाधव, लखन पवार यांना ग्रामीण रुग्णालयात आणले असता त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून अकोला येथे रवाना करण्यात आले.
आज अकोला येथे सर्व पक्ष सभेसाठी आलो असता अचानक फोन आला. पत्रकार अग्रवालजींनी सांगितलं की barshitakli येथे नमो चषक आणि राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा सुरू असताना तिथची गॅलरी खाली आली, तर त्यामध्ये एक 7-8 पेशंट हे झाला आहे, तर 2-4 जणाला हाताला फ्रॅक्चर झाला आहे, 1-2 जणाला कमरेला मार लागलेला आहे. आणि माणुसकी या नात्यानं सभा सोडून लगेच इथं आलो. ज्या पेशंटला कमी मार आहे त्यांचं barshitakli ट्रीटमेंट घालून ते घरी गेले, काहींना इथं भरती करून राहिले 12मध्ये. आणि जे फ्रॅक्चर आहे ते डॉक्टर रावणकर, डॉक्टर मुरारखा आणि सिटी हॉस्पिटलमध्ये पोचून देऊन राहिलो आणि यांचा पूर्ण व्यवस्था म्हणजे उपचार करून यांना घरी पाठवून देते.